नमस्कार, मी नृत्यांगना आणि अभिनेत्री नमिता पाटील. अ, निलेश सांबरे साहेबांनी मला आज बोलवल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद, कारण अ, ते जिजाऊ संस्थेतर्फे परंपरेचा जागर करत आहेत आणि मला असं वाटते लोककला ही सुद्धा एक परंपरा आहे. म्हणून आज मी खास महिलांसाठी लावणी कशी असावी सादर करण्यासाठी मी आज इथे आली आणि मला बोलवल्याबद्दल खरंच धन्यवाद, कारण की सध्या मार्केटमध्ये बरंच उधाण चालू आहे, पण अ, सर महिलांसाठी सक्षमीकरण, त्याचप्रमाणे महिलांसाठी अजून काय काय करता येईल यावर भर देत आहेत. प्रत्येक जिल्ह्यांमध्ये, प्रत्येक भागांमध्ये महिलांसाठी ते नवीन नवीन कार्यक्रम करत आहेत. तर मला असं वाटतं की खरंच असा अ, असा व्यक्ती प्रत्येक महिलेला भाऊ म्हणून मिळावा, जेणेकरून त्यांनी ते स्वतः सक्षम होतील आणि असे कार्यक्रम घेतल्यामुळे जनजागृती होते. आणि बरेच क आता मंगळागौर मंगळागौर बऱ्याच महिलांना माहीत नाही आहे. बाईपण भारी देवा आल्यामुळे लोकांना कळलं. दादांना खरंच धन्यवाद की तुम्ही असा काहीतरी कार्यक्रम नेहमी घेता आणि महिलांना जागृत करता की तुम्ही स्ट्रॉंग आहात, तुम्ही वेगवेगळ्या मार्फत जगासमोर येऊ शकता. तर दा दादांना मनापासून धन्यवाद.
ग्रामीण भागातील म्हणा किंवा शहरातील आपल्या भगिनींना व्यासपीठ तयार करून दिलं. तर आजची परिस्थिती आपण बघतोय का महिलांवरती दररोजच अत्याचार होत असतात, लहान शाळकरी मुलींवरती होत असतात. अशा वेळेस महिला ही बाहेर पडली पाहिजे, तिला बाहेर आल्याशिवाय हिंमत येणार नाही. आणि यात ते छोटासा प्रयत्न केला की त्यांच्यामध्ये असलेले कलागुणांच्या बरोबरच स्वतःचं संरक्षण करण्यासाठी त्यांनी बाहेर पडलं पाहिजे. तर अशा प्रकारे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. नुसतं कल्याणमध्येच नाही, रत्नागिरी, ठाणा, विक पालघर सर्वच ठिकाणी आपण कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये भगिनी बाहेर पडलेल्या आहेत. नुसत्या निवडणुकापुरती महिलांना वापरायचं, सभेला घेऊन जायचं फक्त महिलांना ज जोर जबरदस्त्या करून, त्यापेक्षा त्यांना त्यांच्यातील कलागुणांना वाव दिला पाहिजे. जेव्हा घरातील एखादी महिला बाहेर पडेल तेव्हा ते घर संपूर्ण सुखी राहतं असं आमचं म्हणणं आहे. आणि जिजाऊमार्फत गेले पंधरा वर्षभर महिलांना स्वावलंबी बनवण्याचं काम सुरू आहे. कल्याणमध्ये निवडणुकीनंतरसुद्धा आरोग्य क्लिनिक, पाच पाच आरोग्य क्लिनिक, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी मोफत क्लासेस, महिलांचे mehndi classes, beauty parlour classes, त्याचबरोबर विविध प्रकारच्या कलागुणांना त्यांच्या वाव दिला जातो, त्यांना जेणेकरून दोन पैसे सन्मानाने आमची ताई राहिली पाहिजे, त्यासाठी जगली पाहिजे, त्यासाठी त्यांना व्यासपीठ निर्माण करून दिलेलं आहे. लोकसभा लढवली तर सहाच्या सहा विधानसभा लढवणारच ना आम्ही, कारण ज्या अर्थी इथे कल्याणकरांनी भरभरून प्रेम दिलेले आहे. उद्या अठरा एकोणीस हजार मतं असली तरी आता गेल्या चार जूननंतर एकमेव जिजाऊ आहे की जी सातत्याने काम करते, सातत्याने समाजामध्ये समाज उपयोगी काम करते. त्यामुळे आज तर बघितलं का आमच्या भगिनींनी जाहीर सांगितलं का जिजाऊचा.